शरद पवारांना महायुतीनं मोठा धक्का दिलाय, कारण राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकर महायुतीमध्ये सहभागी झाले आहेत. महादेव जानकरांनी दिनांक चोवीस मार्च रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. वर्षावर झालेल्या या बैठकीत जानकरांनी महायुतीसोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यांना एक जागा दिली जाणार असल्याची माहिती आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे देखील उपस्थित होते. महादेव जानकर मागील काही दिवसांपासून भाजप तसंच महायुतीत नाराज असल्याचं सांगितलं जात होतं. त्यानंतर जानकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्याशी जवळीक वाढल्याचं दिसत होतं. माढा लोकसभा मतदारसंघातून जानकर महाविकास आघाडीतून लढणार असल्याचं सांगितलं जात होतं. याबद्दल जानकरांनी शरद पवारांचे आभारही मानले होते. त्यामुळे जानकर महाविकास आघाडीत सामील होण्याची केवळ औपचारिकताच शिल्लक राहिली होती. मात्र आज महादेव जानकरांनी आपण महायुतीतच राहणार असल्याचं स्पष्ट केलंय. महादेव जानकर यांच्यासोबत बैठकीनंतर महायुतीच्या नेत्यांनी एक संयुक्त निवेदन जारी केलं आहे. त्यात म्हटलं आहे की महादेव जानकर यांनी बैठकीत सांगितलं की पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वातच देशाचा खऱ्या अर्थानं विकास होत असून त्यांच्या नेतृत्वातच भारत विकसित राष्ट्र म्हणून उदयास येईल. त्यामुळे आपण मोदींच्या सोबतच राहणार आहोत. महायुतीचा प्रत्येक उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण पूर्ण शक्तीनिशी सोबतच राहू, असंही महादेव जानकर यांनी यावेळी सांगितलं. महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला लोकसभेची एक जागा देण्याचा निर्णयही या बैठकीमध्ये घेण्यात आला. महायुतीच्या या निवेदनात म्हटलं असून त्याखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महादेव जानकर यांच्या सह्या आहेत.